नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, तुम्हा सर्वांचं आपल्या या पार्ट थ्रीमध्ये कालवड संगोपनचं स्वागत आहे. अं, तु- अं, तुम्ही जर यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या DairyGyanKosh या चॅनलला नक्कीच जास्तीत जास्त सपोर्ट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर इन्स्टाच्या पेजवरती बघत असाल तर सबका मालिक एक dairyfarm हा आपला पेज आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये नक्कीच जास्त व्ह्यूज आलेले आहेत इन्स्टावरती, यूट्यूबवर जरा कमी आलेत, बट लाईकचं प्रमाण वाढलं पाहिजे जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल की पुढचे जास्तीत जास्त व्हिडिओ अजून इन्फॉर्मेटिव्ह, अजून तर मेन कंटेंट कोर यायचा आहे आपला, अं, जो की जेनेटिक्सचा विषय आहे, जेनेटिक्स आहे, अजून बऱ्याच गोष्टी आहे, मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आहेत, अं, अजून जे दुसरे शेतकरी मित्र आहे त्यांच्या मुलाखती वगैरे जे जे अं, चांगलं काम करतायत त्यांचे जे जे डिटेल्स आहे आपल्याला त्यांच्या गोट्यावरच्या ते आपण कलेक्ट करायचे आहेत त्यांच्यासोबत बोलून, किंवा अजूनही तज्ज्ञ मंडळी मंडळी आहेत त्यांच्यासोबतही चर्चा करायची आहे. तर नक्कीच जास्तीत जास्त या चॅनलला सपोर्ट द्या. आपण अजूनही भारी कंटेंट, चांगले चांगले जे कंटेंट येईल आपल्या चॅनलवरती, तर नक्कीच सपोर्ट द्या. तर आपला जो मुद्दा आहे की आता या व्हिडिओचा मुद्दा आहे की सहा ते बारा महिन्यापर्यंत कारवडीचं नियोजन कसं करायचं. तर या पिरियडमध्ये म्हणजे आपला जो चौथा महिना होता, तिसऱ्या चौथ्या महिन्यानंतर कारवडीचं दूध बंद होतं. तर ह्या पिरियडमध्ये कारवडी जादा जादा खराब होण्याचे चान्सेस असते, म्हणजे पोट सुटणं वगैरे असे प्रॉब्लेम ज़्यादातर आढळून येतात या पिरियडमध्ये. त्याचं कारण एवढं आहे की प्रोटीन डिफिशियन्सी जी असते, म्हणजे दूध बंद झाल्यामुळे प्रोटीन डिफिशियन्सी होते. प्रोटीन एकदा डिफिशियंट झालं तर पोट सुटणे हे कारण येतात किंवा केसाळतं ज कारवड. तर त्यासाठी आपल्याला प्रोटीन इंटेक वाढवायचा आहे. प्रोटीन इंटेक म्हणजे आपल्याला इथून पुढं आपल्याला सायलेज चालू करायचं आहे, म्हणजे मुरघास चालू करायचा आहे. सहाव्या महिन्यानंतर आपण मुरघास चालू करू शकतो. तुम्ही लिव्हर टॉनिकसोबत पाच सहा दिवस द्या. ब्रुटॉन आहे, लिव्हर टॉनिक येतं किंवा क्र मायक्रोलिव्ह म्हणून येतात. अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत चांगल्या, जे तुमच्याजवळ असेल ते तुम्ही वापरा. आणि या व्हिडिओमध्ये जे जे प्रोडक्ट्स मी नाव घेईल ते मी माझ्या गोठ्यावरती वापरलेले असेल आणि त्याचं कोणताही पेड प्रमोशन नाही आहे. तर जे माझं जेन्युअन रिझल्ट आहे त्यावरच आपण तुम्हाला सजेशन देत आहोत, तर <clears throat> तुम्ही ते वापरू शकतात. मुरघास चालू करायच्या आधी पाच सहा दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक चालू करायचा आणि थोडं थोडं तुम्ही शिफ्ट करायचं आपल्याला, थोडं थोडं आपल्याला मुरघासाकडे शिफ्ट व्हायचं आहे हळूहळू. जे तुम्ही आधी देत असाल ते तर कंटिन्यूच करा. भुसा आहे, घास वगैरे देत असाल तर जास्तीत जास्त वेट गेनिंगसाठी तुम्हाला घास पण यूज करता येईल. आणि त्यासोबत मुरघास द्यायचा आहे. मुरघास हळूहळू वाढवायचा आहे आपल्याला. पहिल्या अर्धा किलो एक किलो असा तुम्ही वाढवत चला.
ह्या पिरियडमध्ये मुरघास प्रोटीन इंटेक वाढवायसाठी मदत करतो. आणि ह्याच पिरियडमध्ये आपल्याला खाद्य ब कंपन्यांचे डोसेस वेगळे वेगळे असतात. काही कंपनी ग्रोवर, आपल्याला एक ग्रोवर फीड द्यायचं आहे या स्टेजमध्ये सहा ते बारा महिने. काही कंपनी तीन महिन्याच्या नंतरच ग्रोवर फीड रिकमेंड करते, त्यांचं तीन महिन्यानंतरच ग्रोवर चालू करायचं, म्हणजे पहिले तीन महिने स्टार्टर, त्यानंतर बारा महिने म्हणजे लागेपर्यंत, लागवड होईपर्यंत ग्रोवर हे फीड वापरायचं आहे आपल्याला. तर काही कंपन्यांचं तिसऱ्या महिन्यानंतर येतं, म्हणजे तिसऱ्या महिन्यात ते बारा महिने, म्हणजे आपल्याला बारा महिन्यापर्यंत कारवड लावायची आहे. तर ह्या पिरियडमध्ये ग्रोवर फीड वापरायचं आहे. काही कंपन्यांनी सहा महिन्यात ते बारा महिन्यापर्यंत असं पण येतं. तर ते तुम्ही त्या कंपनीच्या एम आरची किंवा त्या दुकानदाराशी तुम्ही ती चर्चा करून ते फीड तसं वापरा. तर आणि आपल्याला एक असा मुद्दा घेऊन चालायचा आहे की दिवसाला एक किलो वाढ झाली पाहिजे, एक ते दीड किलो अशी ॲव्हरेज तुम्ही एक पॉईंट दोन किलो वाढ आपल्याला दिवसाला झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला बारा महिन्याच्या आत किंवा बारा महिन्यापर्यंत आपली कारवड लागवडीजोगी होईल आणि ती कन्सीव्ह होईल. तर हा मुद्दा झाल्यानंतर आपला अजून एक मुद्दा आहे की मिनरल मिनरल डेफिशियन्सी ज़्यादातर गोट्यांवर होते, कारवडीला कारवड पण लागायला ताण देते. आपल्याकडं काही ठिकाणी अजून तर गायींना पण मिनरल भेटत नाही, तेव्हा तेव्हा कारवडींचं अवघडच आहे. तर हे असं न करता आपल्याला गायींना कारवडींना मिनरल कंटिन्यू ठेवायचं आहे. जर तुम्ही कारवडीसाठीच जर मागं म्हणत असाल तर मी दोन तीन ब्रँड सांगेल. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो काफ बूस्टर, ते तुम्ही लागेपर्यंत पण यूज करू शकतात. पहिलं खाद्यातून म्हणजे दुधातून द्यायचं आहे आपल्याला ते, नंतर तुम्ही खाद्यातून वगैरे दिला तरी चालेल. किंवा मग युग्रोमिक्स हे का हे मिनरल येतं कारवडींसाठी, स ते तुम्ही चौथ्या किंवा सहाव्या महिन्यापासून जरी चालू केलं तरी काही अडचण नाही. त्यांनी म्हणजे कारवडींचे जे पि युट्रसची वाढ आहे म्हणजे पिशवीची वाढ आहे ती रेग्युलर होते. बाकीचं पण त्यांची ओव्हरऑल हेल्थला जे रिक्वायरमेंट असते मिनरलची ती पण भेटून जाते. तर ह्या गोष्टी आपण अवलंब अवलंबून घेतल्या पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं ज्या गोष्टी आपण दुर्लक्ष करतो डेअरी फार्मिंगमध्ये, तर आपल्याला ब्रुसेलोसिस वॅक्सिनेशन सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुम्ही ब्रीडिंग करत असाल तर नक्कीच ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही ब्रुसेलोसिस वॅक्सिनेशन एक चार ते सहा आठ महिन्यात चार ते आठ महिन्यामध्ये तुम्ही कधीही ब्रुसेलोसिस वॅक्सिनेशन करून घ्या. त्याला पण म्हणजे आपण ब्रुसेलोसिस वॅक्सिनेशनवर सेपरेट व्हिडिओ बनवूयात, तर तो पण एक महत्त्वाचा व्हिडिओ असेल. काय काय प्रिकॉशन्स घ्यायचा किंवा कसं कसं असतं त्या शेड्यूल, तर ते पण बोलूयात आपण. पण आपल्याला हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की चार ते आठ महिन्याच्या आत आपल्याला ब्रुसेलोसिस वॅक्सिनेशन करायचे आहे, तर ते तुम्ही करून घ्या ब्रुसेलोसिस वॅक्सिनेशन, तर ते एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर आपण जास्त म्हणजे प्रोटीनवर भर द्यायचा आहे. आपण तुमच्याकडं जर ग्रो ग्रोवर वगैरे भेटत नसेल तर तुम्ही घरचे थोडं प्रोडक्ट वापरू शकतात. आपलं थोडं मक्काचा भरडा वगैरे झाला किंवा गहू झाले, ग मक्काचा भरडा थोडा कमी वापरा, त्याचा अफ्लाटॉक्सिन जास्त असतो, त्याच्यामुळं जरा कमीच वापरा. मका मक्का आणि गहू सोबत तुम्ही सरकी वापरू शकतात. शेंगदाणे पेंड वापरली तरी चालेल. थोड्या प्रमाणात एक मिश्रण तयार करायचं. रोज तुम्ही समजा घरचं बनवत असाल तर एक ते दीड किलो तुम्ही वापरू शकतात कारवडींसाठी, तर ते पण बेस्ट राहील. किंवा जर ग ग्रोवर वापरत असाल तर बेस्टच आहे. न तुम्हाला एक पा ज्या बेस्ट कंपनी आहेत त्या त्यांचं नाव सांगतो मी. कारगिलचं वापरू शकतात, बारामतीचं वापरू शकतात, गोदरेजचं वापरू शकतात, हिंदुस्तान फीड्सचं पण वापरू शकतात. एक अमूलचं पण आता यायला लागलं आहे, ते पण तुम्ही यूज करू शकतात. तर बेस्ट रिझल्ट आहेत. आणि तुम्ही शेवट आपल्याला जेव्हा लागवडीजोगी होईल, एक पहिले दोन हिट सोडून द्यायचे आपल्याला कारवडी, आणि बारा महिन्याच्या आसपास जेव्हा येईल ती तेव्हा तिचं कमीत कमी जर एच एफ असेल तर तीनशे ते साडेतीनशे किलो, जितकी प्युरिटी प्युरिटीकडे जर वळली असेल म्हणजे थर्ड फोर्थ जनरेशन असेल तर साडेतीनशे किलो तर आरामात ई आय करा. किंवा जर आपली क्रॉस ब्रीड एच एफ असेल तर तीनशे किलोला ई आय झालीच पाहिजे. आणि जर जे वाय असेल तर कमीत कमी दोनशे ऐंशी दोनशे नव्वद किलोला ई आय झाली पाहिजे. आणि बारा महिने वय वयचं वयाचं काही नाही एवढं, पण बारा महिन्याच्या आसपास वय असलंच पाहिजे. आणि वेट दोनशे नव्वद दोनशे ऐंशी हे जेवायचं असलं पाहिजे आणि तीनशे ते साडेतीनशे किलो एच एफचं असलं पाहिजे. आणि त्यानंतर तर एक आपण एक प्रि प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपण रिप्रोमिन किंवा रिप्रोमिन आहे किंवा बोईफर्ट आहे, तर असे जे प्रोडक्ट्स आहे मिनरल ते तुम्ही यूज करू शकतात. कारवडीची लागवड जास्त चांगली होईल, कारण की आपण ह्या पिरियडमध्ये म्हणजे पहिलूर कारवडीला सेक्सेल सिमेंटचाच यूज करणार आहे, जेणेकरून आपल्याकडं कारवडच होईल आणि ती चांगल्या जातीची होईल. तर आपण हा व्हिडिओ इथंच संपू आणि पुढच्या व्हिडिओपासून आपण ट्राय करू. पुढचा व्हिडिओ जो आहे असेल आपला तो बारा महिने म्हणजे लागवडीनंतरचं जे नियोजन आहे तर डायरेक्ट आपण कालविंगपर्यंत जे पूर्ण शेड्यूल आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संपवून टाकू आणि तो व्हिडिओ लवकरच येईल. त्यानंतर आपण जेनेटिक्सकडे जाऊ, बुल सिलेक्शन वगैरे जे मुद्दे आहेत त्यावर आपण फोकस करू आणि ते एकदम डीपमध्ये घेऊ आपण. आणि जर तुम्ही जर इच्छुक असाल तर आपण एक झूम मीटिंग किंवा गुगल मीट किंवा काहीतरी असं जर येत आलं किंवा व्हॉट्सअपवरती किंवा कॉन्फरन्स कॉलवरती जर सगळे शेतकरी एकत्र येत असेल तर आपण गुगल मीट किंवा झूम मीट ठेवून एक सायर डायरेक्टरी कशी वाचायची वगैरे ह्या गोष्टी पूर्ण इन डिटेल एकदम आपण बघूयात. जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. चौऱ्याहत्तर वीस पंच्याऐंशी झिरो झिरो एकसष्ट हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
ज्यांना ज्यांना काही क्वेश्चन्स असेल किंवा काही डाऊट असेल त्यांनी मला पर्सनलला कॉन्टॅक्ट करा. या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला अजून काही गोष्टी माहिती पाहिजे ना अजून डिटेलमध्ये, त्याही तुम्ही सांगू शकतात. चला धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.